नवरी मिळे नवऱ्याला हा त्यांचा पहिला चित्रपट होता मॅडम बरोबर?
हो.
तो चित्रपट आणि आज किती वर्षांनी नवरा माझा नवसाचा टू याच्यात किती गॅप आहे मॅडम?
नवरी मिळे नवऱ्याला हा चौऱ्याऐंशी साली झाला आणि आता हा दोन हजार चोवीस. म्हणजे सोळा वर्ष ती आणि चोवीस वर्ष ही. पटकन बेरीज करा चाळीस वर्ष झाली.
बापरे.
मी दोन वर्षाची होते तेव्हा.
नाही एक मिनिट मॅडम. अ, अ, तर असं म्हणायचं आहे मला की अ, कितीतरी पिक्चर असे आहेत की जे खूप आवडले पण त्याचा सीझन टू नाही आला सेकंड पार्ट नाही आला.
हो.
नवरा माझा नवसाचा टू आला याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यामध्ये सगळे तेच कलाकार परत आले पण ज्यावेळेस आम्ही ट्रेलर बघितलं ज्यावेळेस अं, कळालं की याच्यात स्वप्नील जोशी आणि हेमल आहे हेमल इंगळे त्यावेळेस खूप उत्सुकता वाढली.
तीन पण पाहिजेत.
म्हटलं ह्या दोन पिढ्या वेगवेगळ्या की अं, एक यांनी जे पूर्ण मराठी इंडस्ट्री गाजवली आणि स्वप्नील सरांबद्दल आणि हेमलबद्दल मी काय बोलू?